नमस्ते, ujjas healthy kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत घरगुती अगदी नैसर्गिक पद्धतीने तयार करण्यात येणारी हळद पावडर. शुद्ध आणि प्युअर हळद घरच्या घरी आपण कशी तयार करू शकतो आणि तिचा कलरही अगदी छान पिवळा धमक येण्यासाठी इथं आपल्याला कोणत्या ट्रिक्स वापरायच्या आहेत, तसेच तयार करण्यात आलेली हळद आपल्याला जास्तीत जास्त अगदी एक ते दोन वर्ष आपल्याला अगदी छान अशी व्यवस्थित कशी स्टोअर करून ठेवायची, तर या सगळ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हळद पावडर बनवण्यासाठी इथं मी दीड किलो हळकुंड घेतलेले आहेत. तर आपल्याला या पद्धतीने छान असे पिवळे धम्मक असे हळकुंड घ्यायचे आहेत बाजारामधून. तर अगदी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या हळद मिळतात. मी हळद पावडर बनवण्यासाठी इथं सेलम ह्या प्रकारची हळद घेतलेली आहे. ही हळद कलरला अगदी पिवळी धम्मक असते. हिची हळद पावडरसुद्धा खूप छान तयार होते आणि हे जे हळकुंड असतात हे सुद्धा अगदी छान असे भरीव असतात. तर आपल्याला घेताना सुद्धा व्यवस्थित असे बघूनच घ्यायचे आहेत. तर हे जे हळकुंड आहेत याला थोडा बाजारातून आणल्यानंतर याला धूळ खकाना बसलेला असतो, त्याच्यामुळं अगदी सुरुवातीला आपल्याला पहिल्यांदा गरम पाण्याने ही हळकुंड सगळे धुवून घ्यायचे आहेत आणि मग नंतर आपण राहिले राहिलेले जे आहेत ते आपण नॉर्मल पाण्याने धुवू शकतो. तर आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, पण पहिल्यांदा आपण गरम पाण्यानेच धुवून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता या पद्धतीने छान असे आपल्याला जे हळकुंड आहेत ते व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता तुम्ही अगदी असं मळकट असं पाणी निघतं, कारण की ही जी हळद आहे ही बऱ्यापैकी याला माती वगैरे चिटकलेली असते. मग त्याच्यामुळे सुरुवातीला आपण गरम पाण्याने धुवून घेतली की मग नंतर आपण थंड पाण्याने धुतले तरी चालते. पाहू शकता तुम्ही किती मळकट असं पाणी निघतं हळदीचं. आता इथं संपूर्ण जे हळद आहे ती आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही हळद आहे हे आपल्याला अगदी कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घ्यायची आहे. तर अगदी कडक ऊन असलं ना तर दोन दिवसात छान अशी वाळते हळद, नाहीतर मग थोडं कवळं ऊन असेल तर मग अगदी तीन ते चार दिवस वाळवून घेतली तरी चालते. तर आता संपूर्ण हळकुंड आहेत ते आपल्याला छान अशा हाताने पसरवून घ्यायचे आहेत आणि ही हळद जी आहे ती आता मी दोन दिवस इथं सुकवून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही छान असे आपले जे हळद आहे ती अगदी व्यवस्थित अशी छान वाळलेली आहे. तर हळद वाळल्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही छान असा याचा कलर आहे तो थोडासा असा पांढरट येतो. तर हा पांढरा कलर जेव्हा होतो ना तेव्हा समजायचं की आपले हळकुंड आहेत ते छान वाळलेले आहेत. तर पांढरा कलर असतो त्या याचा अर्थ असा नाही की अगदी पांढरी शुभ्र अशी हळद होईल. तर ही जे हळकुंड आहेत हे वाळल्यानंतर थोडेसे पांढरेच होतात, याचा कलर पांढरा दिसतो. तर आता हे हळकुंड आपण अगदी थोडेसे असे कुटून घेणार आहोत खलबत्त्यामध्ये. तर या पद्धतीने छान असा लोखंडी खलबत्ता घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये अगदी थोडे थोडे हळकुंड किंवा सात ते आठ असे हळकुंड आपण टाकून घ्यायचे आहेत आणि थोडेसे आपल्याला फोडून घ्यायचे आहे ही हळद. तर हळद फोडताना अगदी कट करणं फुट फुटते छान अशी वाळलेली राहिली तर, आणि थोडी जर आतमध्ये ओली असेल तर मग हळद जेव्हा आपण फोडतो तेव्हा मग ती हळद आहे ती कुटली जात नाही व्यवस्थित. तर ही जी टीप आहे ही लक्षात ठेवा. तर इथं पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असे आपण जे हळकुंड घेतलेले होते ते छान फुटलेले आहेत आणि हळद फोडतानाच आपल्याला लक्षात येतं की अगदी व्यवस्थित असे हळकुंड हे फुटले गेले फुटले जातात आणि फोडतानासुद्धा असा याच्यामधून असा छान असा कटकट आवाज येतो, मग ते समजायचं आपण की छान अशी हळद आतपर्यंत सुकलेली आहे. तर या पद्धतीनेच आपल्याला हळकुंड हे फोडून घ्यायचे आहेत, खूप बारीक करायचे नाही आहेत. तर इथं पाहू शकता मी संपूर्ण जे हे जे हळकुंड आहेत हे आता फोडून घेतलेले आहेत. अगदी एक ते दोन आपल्याला एक एक हळकुंडाचं असेल तर त्याचे एखादा असा एक ते दोन आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे फोडून घ्यायचे. तर या पद्धतीने मी इथं संपूर्ण हळकुंड आहेत ते फोडून घेतलेले आहेत. फोडल्यानंतर पाहू शकता छान असा याला पिवळा धम्मक असा कलर आलेला आहे. आता इथं साईडला जे मी परातीमध्ये चार ते पाच जे हळकुंड ठेवलेले आहेत ते अगदी काळपट असे निघाले, त्याच्यामुळे आपल्याला हे टाकायचे नाही आहेत हळद तयार करण्यासाठी. या पद्धतीने काही जे हळकुंड असतात ते थोडेफार काळपट असे निघू शकतात, तर त्याच्यामुळे आपण हे जे आहेत हे फोडल्यानंतर हळकुंड आपल्या हळदीमध्ये घ्यायचे नाही आहेत. तर संपूर्ण दीड किलोमध्ये इथं फक्त तीन ते चार असे काळपट असे निघालेले आहेत हळकुंड. तर या पद्धतीने इथं पाहू शकता अगदी छान अशी आपली आतपर्यंत हळद सुकली गेलेली आहे. त्याच्यामुळे जी ही हळद आहे ही आपल्याला गिरणीमधून दळून आणायची आहे. तुमच्याकडे गिरणी असेल तर गिरणीमधून दळून आणू शकता किंवा मग कांडप असतं तर आमच्याकडे कांडपमध्ये सुद्धा ही हळद आहे ही तयार करून दिली जाते. तर मी इथं कांडपमध्ये घेऊन आलेली आहे हळद तयार करण्यासाठी. तर छान अशी आता इथं हळद आपण कुटून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही अगदी छान अशी बारीक अशी हळद कुटून मिळते आमच्याकडं या पद्धतीने कांडपमध्ये. तुमच्याकडे गिरणी असेल तर गिरणीमधून सुद्धा तुम्ही दळून आणू शकता. तर पाहू शकता अगदी या पद्धतीने आपण जेव्हा कुटून आणतो ना हळद तेव्हा हळदीचा कलरसुद्धा खूप छान येतो आणि हळदीचा अगदी आपण म्हणतो ना सुवास असतो तो सुद्धा अगदी छान असा असतो. गिरणीमध्ये दळून आणल्यानंतर थोड्याफार प्रमाणात खूप त्याच्यात असं कलर थोडाफार कमी होतो, पण या पद्धतीने आपण जर कुटून घेतली ना हळद तर ती अगदी कलरला अतिशय उत्तम येते आणि याचा स्वादसुद्धा आणि अगदी सुगंधसुद्धा हळदीचा खूप छान टिकून राहतो. आता मी थोडीशी घरी हळद आणल्यानंतर याला थोडीशी आपण पिठाची चाळणी असते तिच्याने चाळून घ्यायचं आहे. फक्त चाळणी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये ही जी हळद आहे ही थोडीशी आपल्याला चाळणी मारून घ्यायची आहे, कारण आपण एक वर्षभरासाठी आपण ही हळद आहे ही साठवून ठेवणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही अगदी छान असा आपल्याला या हळदीचा कलर आहे तो किती छान पिवळा धम्मक आलेला आहे आणि सुगंध तर एवढा छान येतोय, अगदी छान सुगंधसुद्धा दरवळतोय हळदीचा. आता ही जी हळद आहे ही आपल्याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. त्याच्यासाठी काचेची बरणी आपण छान धुवून घ्यायची आहे, स्वच्छ करायची आहे. एखाद्या तासासाठी छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि या पद्धतीने आपल्याला हळद थोडी हळद भरताना आपल्याला थोडीशी अशी दाबून हळद भरायची आहे, अगदी हलक्या हाताने दाबायची हळद. आणि ह्या हळदीमध्ये आहे तर आपल्याला एक छोटासा असा हिंगाचा खडा ठेवून घ्यायचा आहे. आपण अर्धी बरणी भरल्यानंतर छोटा आपण हिंगाचा जो खडा आहे तो टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि पुन्हा आपण वरून आहे ती वरून हळद टाकून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने जर हळद स्टोअर करून ठेवली ना तर हळदीचा रंगसुद्धा अगदी छान असा टिकून राहतो. हळदीचा जो स्वाद आहे किंवा मग जो सुगंध आहे तो सुद्धा छान असा टिकून राहतो. आणि हळद बरणीमध्ये भरताना आपल्याला थोडीशी या पद्धतीने हलक्या हाताने दाबून घ्यायची आहे, म्हणजे याच्यामध्ये हवे हवेचं जे प्रमाण असतं ते हवेचं प्रमाण बिलकुल राहत नाही, त्याच्यामुळे थोडीशी हलक्या हाताने दाबून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित अशी हळद आपली टिकून राहते एक एक दोन दोन वर्ष. आणि संपूर्ण बरणी आपण हळदीची भरल्यानंतर वरून छोटासा हिंगाचा खडा ठेवायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने जर हळद स्टोअर करून ठेवली ना तर अगदी छान हळद राहते, बिलकुल याला जाळी आळी काही लागत नाही. आणि या पद्धतीने आपण घरच्या घरी हळद तयार केली तर आपल्या आपल्या खाण्यामध्ये अगदी शुद्ध आणि छान अशी घरी तयार केलेली हळद आपल्या जेवणामध्ये आपण वापरू शकतो. बाजारात आपल्याला माहिती नसतं जी रेडीमेड हळद मिळते त्याच्यामध्ये कधी कधी काही भेसळ पण असू शकते. अगदी शंभर टक्के शुद्ध नॅचरल पद्धतीने आपण घरच्या घरी अशी सोप्या पद्धतीने हळद पावडर तयार करू शकतो. आणि या पद्धतीने तयार केलेली हळद पावडर अगदी दोन दोन वर्षसुद्धा हिचा कलरसुद्धा फिक्का पडत नाही किंवा मग हिचा जो चव आहे या चवीमध्ये सुद्धा बिलकुल बदल होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हळद पावडर नक्की तयार करा. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि परिवारासोबत शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच खमंग रुचकर आणि पारंपरिक रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.